या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. भिवंडीमधील दुकानांवर प्रशासनातर्फे कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. यानंतर ताबडतोब दुकानदारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि आपल्या समस्यांविषयी त्यांना सांगितलं. त्यानंतर कारवाई स्थगित करण्यात आलेली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोनवरून याबाबत सूचना केल्या, अशी माहिती दुकानदारांतर्फे देण्यात आली. रस्ता रुंदीकरणासाठी दुकानदार आपल्या जागा द्यायला तयार आहेत, मात्र तरीही तडकाफडकी अशा पद्धतीनं दुकानदारांवर कारवाई करण्यात येते आणि दुकानदारांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील वैजापूरमध्ये एका दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाचा नायलॉन मांजानं गळा कापला गेल्याची बातमी आहे. अशा पद्धतीनं नायलॉन मांजाला बंदी असतानाही त्याचा वापर कशा पद्धतीनं सुरू आहे, त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. यामुळे अपघाताच्या मोठ्या संख्या सुद्धा घडत आहेत. यामध्येच एक तरुण व्यापारी गळ्यात नायलॉनचा मांजा अडकल्यामुळे तो जखमी झाला. त्यानंतर स्थानिकांनी तातडीनं त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत, मात्र त्याला यामध्ये 13 टाके पडल्याचीही माहिती मिळते. त्यामुळे बेकायदेशीररित्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या किंवा मग त्याचा वापर करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा जोर धरतीये. वसईतील सातिवली येथील श्री हनुमान विद्या मंदिर शाळा ही अनधिकृत शाळा असल्याची माहिती आता समोर येते. याच वसईतल्या शाळेमध्ये एका मुलीला यायला थोडा उशीर झाल्यामुळं तब्बल 100 उठाबशा तिला काढायला लावल्या होत्या आणि तिच्यावर उपचार सुरू असताना त्यामध्ये दुर्दैवी तिचा मृत्यू झालाय. त्यानंतर पालकांनी आणि नागरिकांनी सुद्धा तीव्र आक्रोश व्यक्त केला. मात्र आता ही शाळाच अनधिकृत असल्याचं समोर येत आहे. महापालिकेतर्फे याबाबत शाळेबाहेर फलकही लावण्यात आला होता, तरी सुद्धा ही शाळा अनधिकृतरित्या सुरू होती. शाळा प्रशासनानं तो फलक झाकून ठेवला होता, त्यामुळे या शाळेवर आता कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात येते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
बातमी कोल्हापूर इथून आहे. कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यात एका तरुणावर गव्यानं हल्ला चढवल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये संदीप काटकर नामक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्यामध्ये बिबट्याचे हल्ले हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि त्यांची सुद्धा शोध मोहीम वन विभागामार्फत घेतली जात आहे. यामध्ये अनेकांचे मृत्यू सुद्धा झाले आहेत आणि त्यानंतर आता कोल्हापुरातनं ही धक्कादायक बाब समोर येते. यामध्ये हा युवक चारा आणण्यासाठी डोंगरावर गेला असताना तिथे गव्यानं त्याच्यावर हल्ला चढवल्याची माहिती मिळते. कोल्हापुरातल्या सोदळे मादळे डोंगरावर मोठ्या प्रमाणात हिरवा चारा उपलब्ध असल्यानं गवे इथे ठाण मांडून बसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हा प्रकार इथे घडला. या प्रकारानंतर तरुण गंभीर जखमी झाला आणि त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मनसे नेते अमित ठाकरेंसह 70 मनसैनिकांवर नेरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. नेरूळमधील राजीव गांधी उड्डाण पुलाजवळ उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा रीतसर परवानगी न घेता लोकार्पण केल्यामुळे जमावबंदीचं उल्लंघन झाल्याचा आरोप त्यांच्यावर केला. या कारवाईवर मनसे नेते गजानन काळे यांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, अमित ठाकरेंचा शिवभक्तांना आणि महाराष्ट्राला अभिमान आहे. दादर येथील कबूतरखान्याच्या बंदिस्त प्रकरणामध्ये जैन समुदायानं आंदोलन करून तो खुला केला तरी त्यांच्यावर कारवाई झाली नाही, असा मुद्दा त्यांनी यावेळेस उपस्थित केला आणि देवेंद्र फडणवीसांच्या सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अमित ठाकरे आणि मनसैनिकांनी कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता या पुतळ्याचं अनावरण केलं. त्यांनी तत्काळ मनसैनिकांच्या मदतीनं पोलिसांच्या डोळ्यात देखत पुतळ्याचं अनावरण केलं आणि या पुतळ्याचं अनावरण करताना पोलिसांनी मनसैनिक यांच्यामध्ये झटापट सुद्धा झाली होती. याच दरम्यान त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला. परवानगीशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनारूढ पुतळ्याचं उद्घाटन केल्यामुळं आणि जमावबंदीचं उल्लंघन केल्यामुळे तसंच सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे आणि इतर 70 मनसैनिकांवर नेरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मनसे नेते अमित ठाकरे यांच्यावर आतापर्यंतचा हा पहिलाच गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.